जय गजानन. या भागात आपण जाणार आहोत डोणगाव येथे. भक्तगण हो, श्री गजानन महाराज लीला स्थळ यात्रा हा प्रवास माऊलींनी आमच्यासाठी कसा नियोजित करून ठेवला होता याचं एक खूप सुंदर अनुभव आम्हाला पुन्हा एकदा आला. शेगाववरून आम्ही डोणगावला जायला निघालो. समृद्धी महामार्गाने मेहकरला उतरायचे ठरले आणि तिथून डोणगाव गाठू असा आमचा नियोजित कार्यक्रम होता. पण नेमकं डोणगाव कुठे हे आम्हाला माहीत नव्हतं. समृद्धी मार्ग सोडून मेहकर रस्त्याला लागलो आणि अचानक लक्षात आलं की बरेच वेळेला आपण मेहकरवरून गेलेलो आहोत, पण कधी मेहकरच्या बालाजी मंदिरात गेलेलो नाही. म्हणून तिथं जायचं ठरलं. मंदिरात गेल्यावर दर्शन व्यवस्थित झालं, गर्दी मुळीच नव्हती. त्या मंदिराची माहिती घेण्याची म्हणून गुरुजींशी चर्चा सुरू झाली. बोलता बोलता डोणगावबद्दल विचारपूस झाली. जेव्हा आम्ही गुरुजींना सांगितलं की आम्हाला डोणगावला जायचं आहे श्री गोविंदबुवा शास्त्रींकडे, तर त्यांच्या चेहऱ्यावर एक मिश्किल हसू आलं आणि ते म्हणाले, मी गोविंद पिंपळकर, श्री गोविंदबुवा शास्त्री यांचा पणतू. आणि मग काय, जणू काही महाराजांनी त्यांचं नियोजन करूनच ठेवलं होतं. मंदिरात प्रसाद घेऊन काही वेळाने आम्ही आणि श्री गोविंद पिंपळकर म्हणजेच बालाजी मंदिरातील गुरुजी आम्हाला डोणगावला घेऊन गेले आणि सविस्तर सगळी माहिती दिली. श्री गोविंदबुवा शास्त्री यांचे घर अतिशय जुने झाले असून त्या घराचे नूतनीकरण करण्यात आले आहे. परंतु तेथील श्री गजानन महाराजांनी स्थापित केलेली Ganpati ची मूर्ती आजही ओट्यावर विराजमान आहे आणि गोविंदबुवा शास्त्री जेथे ध्यान साधना करीत ती खोलीही बरीचशी तशीच जपून ठेवण्यात आली आहे. श्री गजानन महाराजांचे एक परमभक्त डोणगावचे गोविंद शास्त्री हे प्रकांड पंडित आणि वेदशास्त्रात निपुण होते आणि महाराजांनी समाधी घेण्यापूर्वीच ते येथे हजर होते. त्यांनी श्री गजानन महाराजांची समाधी ही संजीवन समाधी आहे हे घोषित केले होते. डोणगाव हे बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यात शेगावच्या दक्षिणेस 110 किलोमीटर अंतरावर आहे. शेगाव, खामगाव, मेहकर, डोणगाव अशा मार्गाने तेथे जाता येते. या गावाचा आकार द्रोणासारखा असल्याने याचे नाव पूर्वी द्रोणगाव होते आणि द्रोणगाववरून ते डोणगाव झाले असे सांगतात.
येथे द्रोण नावाचे ऋषी होऊन गेले असेही काही लोक सांगतात. डोणगाव येथे गोविंद व्यंकटेश पिंपरकर यांचा जन्म झाला. या पिंपरकर घराण्याचे मूळ आडनाव जोशी हे होते, परंतु पिंपरी सरहद येथील भिक्षुकीची वतनदारी त्यांच्याकडे असल्याने त्यांचे आडनाव जोशीऐवजी पिंपरकर असे रूढ झाले. सध्याही येथे पिंपरकर नावाचे हे ब्राह्मण घराणे आहे. गोविंद शास्त्री हे त्यांच्या शास्त्रज्ञानावरून शास्त्री या उपाधीने ओळखले जाऊ लागले. ते ज्योतिषशास्त्रामध्ये निपुण होते. त्यांनी वेद आणि उपनिषदे यांचाही अभ्यास केलेला होता. ज्योतिष विद्येतील रमल या पद्धतीमध्ये ते अत्यंत निपुण होते. ते अचूकपणे भविष्य निदान करीत असत. तासन तास ते योग साधना करीत असत. समाधी लावण्याचा त्यांचा अभ्यास होता. गोविंद शास्त्रींना एक बहीण होती. ती वाशिम जवळील केकत उमरा येथील रामचंद्र खंडाळकर यांच्याकडे दिली होती. गोविंद शास्त्री यांना मूलबाळ नव्हते. त्यांचे डोणगावला 36 खांबांचे आणि 4 मजली असे मावतमाडीचे घर होते. गोविंद शास्त्री यांच्याकडे धनसंपत्ती, प्रतिष्ठा, कीर्ती भरपूर होती. एकदा ते बाहेरगावी गेले असता घरात काही चोर आले. त्यांनी आपली ओळख होऊ दिली नाही. आम्ही शास्त्रीबुवांचे परिचित आहोत आणि आम्हास काम असल्याने येथे आलो आहोत, असे त्यांनी शास्त्रीजींच्या पत्नीस खोटे सांगितले. गोविंद शास्त्रींची पत्नी घरी एकटीच होती. त्यांना डाका टाकण्यासाठी चांगलीच संधी चालून आली होती. गोविंद शास्त्रींच्या पत्नीने त्यांचे चांगले आदरातिथ्य केले. त्यांना शेवयांची खीर करून प्रेमाने खाऊ घातले. ते 4-5 जण जेवून तृप्त झाले. त्यांच्या झोपण्याची व्यवस्था बाईंनी घरातच केली. चोर झोपण्याऐवजी ते डाका टाकण्याचा बेत आखू लागले. शास्त्रींची बायको झोपली की आपण तिला मारून टाकू आणि घरातील सर्व सोने नाणे लुटून नेऊ असा बेत ठरला आणि त्यांनी झोपण्याचा बहाणा करून अर्ध्याच्या वर रात्र होऊ दिली आणि ते उठले. त्यांनी बाईला मारण्याचा विचार केलाच होता, पण त्यातील काहींची बुद्धी बदलली. त्यातील दोघे जण इतरांना असे कृत्य करण्यास विरोध करू लागले. ज्या बाईने आपल्याला तिचा पती घरी नसूनही चांगला पाहुणचार करविला, तिच्या मनात आपल्याविषयी अपरिचित असूनही कसलीही शंका निर्माण झाली नाही, अशा शुद्ध अंतःकरणाच्या बाईस जीवाने मारणे आणि तिच्या घरची धनसंपत्ती लुटून नेणे हे चोरांच्या जातीलाही लांछनास्पद आहे, चोरी करण्याचे काही नियम मानवतेला धरून बदलविणे आवश्यक आहे, असा त्या चोरांचा वादविवाद सुरू होता. त्या दोघांची मते इतरांनाही पटली आणि त्यांची बुद्धी बदलली. त्यांनी बाईला जीवे मारण्याचा आणि चोरी करण्याचा बेत बदलला आणि दिवस उजाडायच्या आधीच ते त्या गावातून पसार झाले. दुसरे दिवशी गोविंद शास्त्री आले तेव्हा त्यांना सर्व हकीकत त्यांच्या पत्नीने सांगितली. देवतारी त्याला कोण मारी, असा हा प्रसंग. गोविंद शास्त्री पिंपरकर हे योगशास्त्राचा अभ्यास करीत असत. ध्यान करण्यासाठी त्यांचे वेगळे देवघर वजा खोली होती. तिला छोटेसे दार होते. त्या दाराला चंद्रकोरीच्या आकाराचे छिद्र होते. ही दारावरची कोर अशा प्रकारे केली गेली होती की सूर्य उगवल्यावर त्याची किरणे त्या दारावरील चंद्रकोरीच्या आकाराच्या छिद्रातून बरोबर देवघरात पडत. याच ठिकाणी ते योगाभ्यास करीत असत. एक माणूस त्या खोलीत पूजापाठ आणि ध्यानधारणा करू शकेल एवढीच त्याची लांबी होती. त्यांची योग साधनेवर चांगली पकड होती असे डोणगावातील म्हातारी माणसे सांगतात. महाराजांना समाधी द्यावयाची होती तेव्हा त्यांनी काही अंतरंगातील भक्त आणि शिष्यांना नकळत तेथे खेचून आणले होते. या भक्तांमध्ये गोविंद शास्त्री यांचा प्रथम मान आहे. महाराज हे महायोगी आहेत. समाधी घेतल्यानंतर काय करावे हे इतर भक्तांना काय माहिती. तेव्हा तेथे योगशास्त्रास जाणणारा ज्ञानी योगी पुरुषच जवळ असणे आवश्यक होते. ही समर्थ श्री गजाननाचीच यंत्रणा असावी. महाराजांची संजीवन समाधी आहे. मी गेलो ऐसे मानू नका, भक्तीत अंतर करू नका, कदा मजलागी विसरू नका, मी आहे येथेच. महाराजांच्या या वाक्याचे प्रत्यंतर गोविंद शास्त्री यांनी त्या दिवशी उपस्थित असलेल्या समाधी सोहळ्यातील भक्तांना प्रत्यक्ष दाखविले. त्यांनी लोणी आणावयास सांगून स्वामींच्या मस्तकावर लोणी ठेवताच ते विरघळू लागले. योगशास्त्राचे हे बल पाहून सर्वजण महाराजांच्या नावाचा गजर करीत होते. महाराज आपल्याला सोडून गेले नाहीत अशी प्रत्येक भक्ताला खात्री पटली. महाराज कितीही काळपर्यंत अशा स्थितीत राहू शकतात याची ग्वाही गोविंद शास्त्रींनी दिली, परंतु त्यांना अशा स्थितीत ठेवणे अनुचित आहे. म्हणून सर्व आवडते भक्त आले की स्वामींना समाधी द्या असे शास्त्रीबुवांचे सांगणे सर्व भक्त आणि सेवकांना पटले आणि त्यांनी महाराजांच्या समाधीची तयारी केली. समर्थांनी सर्व दूरदूरच्या भक्तांना स्वप्नात जाऊन समाधी घेत असल्याची आधीच कळविले.
त्या कारणाने दूरवरचे सर्व भक्तगण त्वरित हजर झाले. ऋषीपंचमीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने भक्त उपस्थित होते. रात्री महाराजांची मिरवणूक निघाली. हे सर्व विधी गोविंद शास्त्री आणि इतर विद्वान व्यक्तींच्या उपस्थितीत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. ते साधारण व्यक्ती नसून योगशास्त्रातील अधिकारी व्यक्ती होते. ते रोज त्यांच्या खोलीत समाधी लावून बसत असत. त्यांना या मार्गातील सर्व माहिती होती. गोविंद शास्त्री आणि त्यांची पत्नी लक्ष्मीबाई यांनी श्री गजानन महाराजांची महती, श्रेष्ठत्व जाणले होते. एखाद्या अज्ञानी माणसाच्या ज्ञानामध्ये एखाद्या विद्वान आणि त्या क्षेत्रातल्या अनुभवी माणसाच्या ज्ञानामध्ये बराच फरक असतो. गोविंद शास्त्रींचे दर्शनासाठी शेगावी येणे जाणे सुरू असे. एकदा श्री गजानन महाराजांना त्यांनी आपल्या घरी डोणगावला नेले होते, असे काही वृद्ध वयस्क मंडळींकडून कळते. गोविंद शास्त्रींना मुलबाळ नव्हते. त्यांनी आपले राहते घर आणि जी संपत्ती असेल ती मृत्यूपत्राच्या आधारे त्यांचे भाचे पुरुषोत्तम रामचंद्र खंडाळकर यांचे नावे केली होती. गोविंद शास्त्री हे काशी क्षेत्री वास्तव्यास गेले होते. तेथेच त्यांनी देह ठेवला. त्यांचा अंत्यविधी काशी महेश्वराच्या साक्षीने काशीला झाला. पुढे गोविंद शास्त्रींच्या भाच्याने डोणगाव येथील शास्त्रीबुवांचे घर 1942 रोजी अच्युतराव नरसिंह पिंपरकर यांना 550 रुपयात विकले. सध्या हे अच्युतरावांचे चिरंजीव कृष्णराव यांच्या मालकीचे आहे. कृष्णरावांनी या घराचे पावित्र्य आणि गोविंद शास्त्री यांची ध्यानधारणा करावयाची जागा तशीच कायम ठेवलेली आहे. या घरात आजही पावित्र्याचा मंगलवास असल्याचे जाणवते. गोविंद शास्त्री यांना मूलबाळ नसल्याने त्यांनी गणेश बाळकृष्ण पिंपरकर उर्फ जोशी यांना आपल्या ज्ञानाचा वारसा दिला असेच म्हणावे लागेल. कारण शास्त्रींनी गणेश यांना वेदविद्या, ज्योतिषविद्या, त्याचप्रमाणे भजन कीर्तनाबाबत सर्व ज्ञान अवगत करून दिले होते. गोविंद शास्त्रीप्रमाणेच गणेश पिंपरकर हे देखील महाराजांना खूप मानित असत. ते शास्त्रींबरोबर शेगावलाही दर्शनासाठी येत असत. गोविंद शास्त्री यांनी जरी आपली इस्टेट त्यांचे भाचे रामचंद्र खंडाळकर यांना दिली असली तरी ज्ञानाचा वारसा आपल्या चुलत भावास म्हणजे गणेश पिंपरकर यांना दिला होता. शास्त्रींचा पुतण्या लक्ष्मण पिंपरकर यास शास्त्रींनी आपले कुलदैवत श्री बालाजी स्वाधीन करून त्यांची नियमितपणे पूजा अर्चा करायचे सांगितले. अशा प्रकारे त्यांनी कुलदैवतेच्या पूजेचा मान आपल्या पुतण्यास दिला. भक्तगण हो, आपण याआधीचे भाग पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या भागांची लिंक दिलेली आहे आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
श्री गजानन नमो नमः. जय.